Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
नमस्कार. आज दिवसभरातील हा चिपळूण नगरीतील तुम्हा आम्हा सगळ्यांना एक भावलेला आणि ऐतिहासिक क्षण, अर्थातच सह्याद्री समाचार आणि पसायदान प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानानं एक राज्यस्तरीय असं संमेलन, जागर म्हणावं लागेल. आणि ह्या कार्यक्रमाचा या ठिकाणी भाग होताना खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर एक शशिकांतजी कापसे साहेब पनवेलवरून, त्यांचं महाड हे जन्मगाव आणि त्यांची ह्या कार्यक्रमाला उपस्थिती उपस्थिती नसून त्यांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण, अर्थातच त्यांना सह्याद्री विशेष काव्य पुरस्कार प्राप्त झाला. दरम्यान मी शाहिदभाई आपणास विनंती करेन की या स्वरूपाचं ही संकल्पना काय कशी आणि कशी तुम्हाला भावली?
धन्यवाद कारकरजी. खरं तर आपण पाहिलं तर आपल्या कोकणामध्ये लोककला आहेत, आपल्या कोकणामध्ये अनेक लोककलावंत आहेत, प्रतिभावंत आहेत आणि त्या प्रतिभा बऱ्याचदा दुर्लक्षित राहतात. म्हणजे काही वेळेला शाहीर उदयास येतात, शाहीर लोकांना कळतात, पण त्याच्या पाठीमागं जो कवी असतो तो कधी कधी वंचित राहतो, दुर्लक्षित राहतो. तर मला एकदा दोन महिन्यापूर्वी एका ट्रेनमध्ये प्रवास करता करत असताना शशिकांत कापसे यांची भेट झाली. त्यांच्याशी मी संवाद साधला, त्यांच्या काही कविता ऐकल्या, त्यांचा एकंदर आंबेडकर चळवळ असेल किंवा आपली कोकणी लोककला असेल याच्यातला त्यांचा जो अभ्यास आहे तो मी पाहिल्यानंतर आणि त्यांच्या एक ठराविक त्यांनी मला गाणी अशी गुणगुणून दाखवली, तेव्हा मला असं वाटलं की एवढा उच्च कोटीचा कवी हा असा दुर्लक्षित कसा राहिला. आणि मग मी त्यांना विचारलं की तुमची गाणी तुम्ही कशी पद्धतीने सादर करता, तर त्यांनी मला काही शाहिरांची नावं सांगितली, काही कव्वाल गायकांची नावं सांगितली. आणि तेव्हा मला असं लक्षात आलं की ज्या शाहिरांना मी ऐकतोय की ज्यांची गाणी आपल्याला वाटतात की त्यांची आहे, ती त्यांची नसून त्यांच्या पाठीमागचा जो हात आहे लिहिता तो शशिकांत कापसेंचा आहे. आणि मग मला अभिमान वाटला की अशा माणसाला कदाचित आपण फार मोठा न्याय देऊ शकत नाही, पण किमान अशा माणसाला थोडंसं प्रोत्साहन करावं, त्यांच्या कलेला त्यांच्या प्रतिभेला दाद द्यावी, यासाठी म्हणून आपण त्यांना हा काव्य पुरस्कार देण्याचं मी तेव्हाच ठरवलं. त्यांना सांगितलं नव्हतं, परंतु ज्या वेळेला मी माझ्या कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यावेळेला मात्र मी त्यांना फोन करून सांगितलं की यावर्षी तुम्हाला मी काव्य पुरस्कार देणार आहे आणि नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हे प्रेरणादायी ठरेल. आणि मग आता तो दिवस आला की शशिकांत कापसेंना आपण इतक्या मोठ्या संमेलनामध्ये एक काव्य पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. आणि मला खात्री आहे की आजपासून शशिकांत कापसे हे नाव पुढे असेल आणि लोक म्हणतील की ज्या शायरीने गायलेलं गाणं हे शशिकांत कापसेने लिहिलेलं आहे.
निश्चितपणे खऱ्या अर्थानं अभिमानही बाब आहे, कारण एखादा कवित्व करणारा कवी जेव्हा पडद्यामागे राहतो आणि त्यांची प्रतिष्ठा जेव्हा लोकांसमोर येत नाही आणि अशा एका पडद्यामागील कलाकारांना आपण एका वेगळ्या व्यासपीठावरती, एका दर्जेदार व्यासपीठावर आणण्याचा आपला जो प्रयत्न आहे, निश्चितपणे अभिमान वाटणार आहे. आणि पाहिलं तर मी देखील त्यांचा या कार्यक्रमाला तर कवी नाही आहेत, ते एक उत्तम गायक देखील आहेत. अतिशय सुंदर असं गायन त्यांनी त्यांच्या सुमधुर आवाजाने केलं आणि श्रोत्यांनी त्यांचं अभिनंदन देखील केलं. खरंच अभिमान वाटतो की शशिकांत ताप तापसे आपला एक कोकणी भूमिपुत्र, ज्याने आजवर ह्या कलगीतुऱ्यावर नितांत प्रेम केलंय. कलगीतुऱ्यासोबत मग कव्वाली असेल, अनेक भीमगीते असेल, आदर्श शिंदेसारखा एक महाराष्ट्राचा ख्यातनाम गायक जर त्यांनी स्वरचित केलेले काव्य गात असेल तर निश्चितपणे आपल्या तुम्हा सगळ्या कोकणकरांना एक आनंदाची. हा तर शशिकांत तापसे, आज खऱ्या अर्थानं तुमचा अभिमान वाटतोय, आनंद वाटतोय. तुम्हाला देखील हा एक महत्त्वाचा क्षण आहे तुमच्या आयुष्यातील, कारण तुम्ही केलेलं कार्य आणि त्या कार्याला जेव्हा पोचपावती म्हणून तुमचा हा पुरस्कार पदरी पडतो, आज तुमच्या चेहऱ्यावरचं ते स्मित हास्य पाहून मला देखील आनंद वाटतोय. मी तुम्हाला आपणास विचारेन की आतापर्यंत आपली ही काव्यलेखनी कोणकोणत्या गायकांपर्यंत पोहोचले आणि ती तुमची स्वरचित काव्य अनेक गायक आणि गायिका त्यांचा आपल्या तोंडूनच जेव्हा नामोल्लेख होईल तेव्हा खऱ्या अर्थानं सार्थक वाटेल.
शक्तितुऱ्यामध्ये शाहीर सचिन कदम, दापोलीचे पप्प्या जोशी, बबल्या जोशी, त्याच्यानंतर योगेश मुकनाथ, तेजल पवार, आणखी संदीप मोरे, देवजी मोंडे, रामचंद्र घाणेकर अशा दिग्गज, आता भरपूर नावं आहेत, दिग्गज कलाकारांना मी गाणी देत आहे, आजही देत आहे, तेही गात आहेत. त्यांच्या परीने काही मला आपलं मानधन देत आहेत. तसेच कवालीमध्ये राहुल शिंदे, समर्थक शिंदे, वैशाली किरण, लता किरण, राजू वाघुल असं असंख्य आपले परचुरीचे आता ऑफ झाले, महेश गमरे, अशा असंख्य गायक माझे आहेत. ते जवळजवळ साठ सत्तर आहेत, एवढी नावं घेता येणार नाहीत, पण देत आहे. तेवढ्याच
काय वाटतं आज तुम्हाला पुरस्कार भेटलाय?
खूप काही आनंद वाटतोय आणि क्षण वेगळाच वाटतोय मला आज, कारण पहिली व्यक्ती असेल शाहिद खेरटकर यांनी मला सन्मानित केलं. माझ्या समाजाने सुद्धा नाही अजून एवढं केलेलं नाही, एवढं त्यांनी प्रथम मला का हे केलं. मी त्यांचा सदस्य सत सदैव ऋणी राहील आणि फार हे त्यांचं कार्य समाजात असंच पसरत जावं ही मी त्यांना अशी शुभेच्छा देईन माझ्याकडून. एक कविता म्हणतो, समाजनिष्ठा ही तुमची प्रतिष्ठा, आज पाहून झालो खुश, शाहिद खेरटकर तुम्हाला लागो दीर्घ आयुष्य, लागो दीर्घ आयुष्य.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. धन्यवाद, तुमचे अभिनंदन, तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ओके.